ओम शांती. 31 डिसेंबर 1991. या मुरलीचे नाव आहे यथार्थ चार्ट चा अर्थ आहे प्रगती आणि परिवर्तन. आज बाप दादा आपल्या विश्व नवनिर्माता मुलांना पाहत आहेत. लोक नवीन वर्ष साजरा करतात आणि तुम्ही ब्राह्मण आत्मा नव्या संगमयुगात प्रत्येक दिवसाला नवीन समजून साजरा करता. ते हदच्या वर्षाचे चक्र आहे आणि हे बेहद सृष्टीचक्रचे नवे संगमयुग आहे. संगमयुग पूर्ण युगात सर्व प्रकारची नवीनता आणण्याचे युग आहे. नव्या ज्ञानामुळे नवी वृत्ती, नवी दृष्टी आणि नवीन सृष्टीमध्ये आले आहात. रात्र दिवस प्रत्येक वेळ, प्रत्येक सेकंद नवा वाटतो. संबंध पण नवे बनले. बाप दादा आणि भाऊ बहीण किती निस्वार्थ प्रेमाचे संबंध आहेत. नवीन युग, छोटासा नवा ब्राह्मण संसार अति प्यारा आहे. बाप दादा प्रत्येक सेकंद, प्रत्येक वेळ, प्रत्येक आत्म्यासाठी शुभ भावना, शुभकामनाची मुबारक देतात. खुश रहा, सुखी रहा, शक्तिशाली रहा, निरोगी रहा. तुमच्यासारखे खुशनसीब, खुशीच्या खजान्याने संपन्न, नेहमीसाठी सुखी आणखी कोणीच राहू शकत नाही. या नवीनताची विशेषता तुमच्या देवताई जीवनातही नाही. तुम्ही प्रत्येक सेकंद नाचता, गाता आणि ब्रह्माभोजन खाता. तुमची मेजवानी अमृतवेलेपासूनच सुरू होऊन जाते. पहिले बापदादांशी एकामध्ये अनेक संबंध आणि स्वरूपांचे मिलन, मग क्लासमध्ये ब्राह्मणांचे संघटन. प्रत्येक वेळी उत्साहाने भरलेल्या जीवनात उडत राहतात. तुमचे कार्य आहे निराशावादींना आशावादी बनवणे.
पुरुषार्थ आणि सेवेच्या सफलतेची संतुष्टतेची टक्केवारी कधी कमी कधी जास्त. यामध्ये नेहमी श्रेष्ठ टक्केवारीची नवीनता आणा. आपल्यामध्ये विशेषता पहा. पहिली विशेषता पहा. स्वतः आपले साक्षी बनून चेक करा. स्वतःच्या चार्टने स्वतः मनापासून संतुष्ट आहात का? दुसरा, बाप संतुष्ट आहे का? ज्या विधीने बाप दादा यादची टक्केवारी पाहण्याची आशा ठेवतात त्या विधीप्रमाणे मन, वचन, कर्म आणि संपर्क आहे का? तिसरा, ब्राह्मण परिवार माझ्या श्रेष्ठ योगी जीवनाने संतुष्ट आहेत का? तीनही प्रकारची संतुष्टता असेल तेव्हा बक्षीस मिळेल. यथार्थ तपस्येची निशाणी आहे. कर्म, संबंध आणि संस्कार तिन्हीमध्ये नवीनताची विशेषता स्वतःला अनुभव झाली पाहिजे आणि दुसऱ्यांनाही अनुभव झाली पाहिजे. प्रत्येक विषयात प्रगती अनुभव झाली पाहिजे. परिवर्तन अनुभव झाला पाहिजे. स्वस्थितीच्या शक्तीने परिस्थितीच्या प्रभावाला असे संपवायचे की जसे मनोरंजनचे दृश्य समोर आले आणि गेले. संकल्पातही परिस्थितीच्या हलचलची अनुभूती व्हायला नाही पाहिजे. यादची यात्रा सहज आणि शक्तिशाली असली पाहिजे. शक्तिशाली याद एका वेळी डबल अनुभव करवते. एकीकडे याद अग्नी बनून भस्म करण्याचे कार्य करते, म्हणजेच परिवर्तन करण्याचे कार्य करते आणि दुसरीकडे खुशी आणि हलकेपणचा अनुभव करवते. स्मृती आणि समर्थी दोन्ही सोबत सोबत पाहिजे. गेलेल्या गोष्टींमध्ये काही हलचल असेल तरीही संकल्पात आणायची नाही. ओम शांती.